मी या मराठवाडा मुक्ती मोर्चाचा एक सक्रिय सदस्य आहे, परंतु त्यानंतर मी सुरुवातीला जनता दल सेक्युलरमध्ये मी काम करत होतो. जनता दल सेक्युलरने भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला, त्यांच्या ते सामील झाले. आम्ही जातीवाद्याबरोबर जाऊ शकत नसल्यामुळं आम्ही समाजवादी पार्टीमध्ये आम्ही महाराष्ट्रातले नव्वद पंच्याण्णव टक्के युनिट अखिलेश यादवकडे जाऊन त्यांच्यात आम्ही जाहीर प्रवेश केला. परंतु सर, मराठवाडा मुक्ती मोर्चाला आम्ही कधी विसरणार नाही. मराठवाडा मुक्ती मोर्चाचा जो तुम्ही उमेदवार द्याल किंवा मराठवाडा मुक्ती मोर्चासाठी जे जे काम असेल, ज्या ज्या वेळेला आम्हाला बोलू, कदम सर असतील, निपाणीकर असतील, हे सग- सगळे आम्ही तुम्हाला मदत करायला आम्ही तयार आहोत. कारण तुम्ही या समाजासाठी काम करतात. या मराठवाड्याचा विकास झाला पाहिजे. आजपर्यंत या मराठवाड्यावर पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा मुंबईचे काही पुढारी असतील, त्यांनी आपल्यावरती आतापर्यंत मराठवाड्याचे सगळं वरबडून नेण्याचं काम केलेलं आहे. आणि मराठवाडा हा सातत्यानं मागास ठेवण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. मी तर असं म्हणेल की या मराठवाड्यामध्ये जे आमदार खासदार आहेत, कारण त्यांचे बाप कुणी बारामतीला आहे, कुणी मुंबईला आहे, कुणी विदर्भात आहे, त्यामुळं ते मराठवाडा मुक्ती किंवा मराठवाडा स्वतंत्र राज्य झालं पाहिजे या मागणीला पाठिंबा द्यायला ते तयार नसतात, कारण त्या लोकांचे हे गुलाम आहेत. या ठिकाणचे जे आमदार खासदार आहेत ते सर्वजण मग ह्या मराठवाड्यातले, फक्त उस्मानाबादचेच नव्हे तर मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातले जे आमदार खासदार आहेत ते पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, विदर्भातले जे नेते आहेत, त्यांचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते त्यांचे गुलाम आहेत, म्हणून ते आपल्याला पाठिंबा देत नाहीत. आमची उघड भूमिका आहे, समाजवादी पार्टीची असेल उघड भूमिका आहे की स्वतंत्र राज्य, छोटे छोटे राज्य झाले पाहिजेत. स्वतंत्र राज्य झाल्याशिवाय त्या राज्याचा विकास होत नाही. या मराठवाड्यामध्ये आज एवढी जमीन सुपीक आहे, एवढं वातावरण चांगलं आहे, तरी पण आपण मागास कसे? प्रत्येक जी योजना येते या ठिकाणी, प्रत्येक योजना ह्या मग औरंगाबाद असेल, उस्मानाबाद असेल, नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, कोणता लातूर असेल, या कोणत्याही जिल्ह्यामध्ये न येता ह्या योजना पूर्ण मुंबई पुण्याला पळवल्या जातात. आणि मग पर्यायानं आप या ठिकाणी बेरोजगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतंय. आपल्या हाताला काम नाही, कारण इथले सगळे उद्योगधंदे ते पळवून नेतात. प्रत्येक वेळेला महाराष्ट्राचा अर्थसंकल्प असेल, देशाचा अर्थसंकल्प असेल, मराठवाड्यातला एकही पुढारी असा नाही ते एक हिमतीनं या आमच्या मराठवाड्यासाठी एवढा निधी मिळाला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी कुणी ओरडत नाही. प्रत्येक जण स्वतःची तुंबडी भरण्यासाठी, हे सगळे लोकप्रतिनिधी तुम्हाला सांगतो, स्वतःची तुंबडी भरण्यासाठी हे राजकारण करत आहेत. परंतु मराठवाड्यातला मराठवाड्याचाच मुख्यमंत्री झाला, मराठवाडा स्वतंत्र झाला तर आपण सर्वापेक्षा पुढे जाऊ शकतो. कारण तेलंगणा या देशामध्ये मराठवाड्यापेक्षा लहान राज्य निर्माण झालेले आहेत. त्या सदन आहेत, सदन आहेत, त्या अतिशय पुढे गेलेले आहेत सर्व. म्हणून मराठवाडा स्वतंत्र राज्य झालं पाहिजे या मागणीला आज जरी आपल्याला कमी प्रतिसाद हळूहळू मिळत असला तरी आपल्याला मोठ्या प्रमाणात एक दिवस येणारच आहे. कारण आता प्रचंड अत्याचार, अन्याय या इतर प्रादेशिक प्रादेशिक ह्याच्यातून हो केला जातो विभागाकडून. त्यामुळं मराठवाड्यातला स्वतंत्र राजधानी, मराठवाडा स्वतंत्र राज्य झालं पाहिजे या मागणीला समाजवादी पार्टीचा पूर्णपणे पाठिंबा आहे. कारण समाजवादी पार्टी ही या राज्यामध्ये, या देशामध्ये लहान जरी लहान राज्याच्या बाजूने आहेत. त्यामुळं या ठिकाणी आपण आज बैठक घेतली. अनेक बोलण्यासारखे मुद्दे आहेत, पण आता ही वेळ नाही, त्यामुळं मी जास्त वेळ बोलणार नाही. या ठिकाणी आपण सर्वजण आलात, आज आपण जालन्यावरून या ठिकाणी बैठक घेतली. आपल्या चिकाटीचं कौतुक केलं पाहिजे सर. आज पूर्ण मराठवाड्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये जाता आपण, त्या ठिकाणी त्यांना आपण समजून सांगता, त्या ठिकाणी बैठक घेता.
आणि त्या बैठकीमध्ये दहा लाख लोक असू द्या किंवा शंभर लोक असू द्या, त्यांना पटवून सांगण्याचं काम, त्यांना समजावून सांगण्याचं काम आपण करता. तुमच्या या सामाजिक कार्याला आम्ही सलाम करतो आणि तुमच्या मागे आम्ही खंबीरपणा उभे आहेत, एवढं मी या ठिकाणी सांगतो. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.